नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohak recipes आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण पावसाळ्यामध्ये व थंडीच्या दिवसामध्ये खाल्ले जाणारे कुळीथाचे शेंगोळे करणार आहोत. कुळीथ म्हणजेच याला हुलगे असेही म्हणतात. कुळीथामध्ये लोह व कॅल्शियम मुबलक प्रमाणात असल्यामुळे कुळीथ रक्तवाढीसाठी व हाडांच्या मजबूतीसाठी फायदेशीर आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगोळे करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ आल्याचे तुकडे, एक मूठ भरून कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे व एक मिरची घालून घेऊया व हे पदार्थ चांगले बारीक वाटून घेऊया. शेंगोळ्यांसाठी पीठ मळून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका वाटीमध्ये कुळीथाचं पीठ घेतलेलं आहे. हे कुळीथाचं पीठ घरीच बनवलेलं आहे. कुळीथ चांगले भाजून नंतर त्याची मिक्सरमधून एकदम बारीक अशी पावडर करून मैदा चाळायच्या चाळणीने हे पीठ चाळून घेतलेलं आहे. बाजारामध्येही हे पीठ अवेलेबल असतं, तुम्ही बाजारामधून घेतलं तरीही चालू शकेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मगाशी आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यातील एक चमचा वाटण यामध्ये घालूया, पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा हिंग घालूया. सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेतल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एकदम मऊसूद असा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ खूप जास्त पातळही करायचं नाही व खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. किंचितसं मऊसूद असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर किंचितसं मऊसूद इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण शेंगोळे करून घेऊया. हे शेंगोळे तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये करू शकता, परंतु मी इथे कडबोळ्यांचा जसा आकार असतो त्याप्रमाणे शेंगोळे वळणार आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून यातील थोडासा गोळा घेऊन अशा प्रकारे पोळपाटावरती वळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही करायचं नाही व खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. याला तुम्ही गोल आकार देऊ शकता किंवा चकलीचा आकार देऊ शकता किंवा असंच या शेपमध्येही तुम्ही करून घेऊ शकता. तर हे वळून घेतलेले शेंगोळे तीन भागामध्ये कट करूया व यातील एक भाग घेऊन त्याच्या दोन्ही बाजू अशा एकमेकांना जुळवून घ्यायच्या आहेत. म्हणजेच याला कडबोळ्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. शेंगोळे तुम्ही मिश्र पिठांपासून सुद्धा करू शकता, परंतु कुळीथाच्या शेंगोळ्याला विशेष चव असते. तसेच आरोग्याच्या दृष्टीनेही कुळीथाचे शेंगोळे फायदेशीर असल्यामुळे हे शेंगोळे करणे उत्तम. तर अशा प्रकारे इथे मी सर्व शेंगोळे करून घेतलेले आहेत. शेंगोळे करून झाल्यानंतर इथे हे थोडंसं शेंगोळ्याचं पीठ उरलेलं आहे. हे पीठ पाण्यामध्ये थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडून थोडंसं जास्तच पीठ उरलेलं आहे.
शेंगोळ्यांचा रस्सा मिळून येण्यासाठी आपल्याला थोडंसं पीठ वापरायचं आहे. शेंगोळे फोडणीला देण्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे चांगले तडतडल्यानंतर यामध्ये मगाशी आपण करून घेतलेलं हिरवं वाटण घालून घेऊया. वाटण चांगलं परतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद व पाव पाव चमचा हिंग घालूया. हे वाटण एकदम मंद आचेवरतीच चांगलं परतून घ्यायचं आहे. हे शेंगोळे मी हिरव्या मिरचीचं न करता लाल तिखटाचं करणार आहे. त्यासाठी इथे एक चमचा कांदा लसूण चटणी घालून घेऊया. यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. सर्व पदार्थ चांगले तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये शेंगोळ्यांच्या पिठाचं पाणी घालून घेऊया. इथे मी जवळपास एक तांब्या भरून पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला शेंगोळे किती पातळ किंवा किती घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी वापरू शकता. इथे या पाण्याला एक मोठी उकळी आल्यानंतर यामध्ये सर्व शेंगोळे घालून घेऊया. पाण्याला उकळी आल्याशिवाय यामध्ये शेंगोळे घालायचे नाहीत, नाहीतर शेंगोळे एकमेकांना चिकटू शकतात, तसेच ते पाण्यामध्ये विरघळूही शकतात. सर्व शेंगोळे घातल्यानंतर एकदम मंद आचेवरती आठ ते दहा मिनिटांसाठी शेंगोळे शिजू देऊया. शेंगोळे पाण्यावरती पहिल्यांदा तरंगतात व नंतर खाली बसतात तेव्हा शेंगोळे चांगले शिजले आहेत असे समजावे. शेंगोळे शिजला आहे की नाही हे पाहण्यासाठी मी एक शेंगोळे यातील खाऊनही पाहिलेला आहे. आता सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर यावरती घालून घेऊया. गॅस बंद करून आता हे गरमागरम शेंगोळे सर्व करून घेऊया. हे शेंगोळे तुम्ही नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी खाऊ शकता किंवा भाजी म्हणूनही याचा वापर करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.